शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 25 जानेवारी 2025 आणि मित्रांनो, आज दुपारी दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती अकोला, कमीत कमी दर 7500 रुपये, जास्तीत जास्त दर 8210 रुपये आणि सर्वसाधारण दर 7800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, कमीत कमी दर 7500 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7950 रुपये आणि सर्वसाधारण दर 7600 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे काटोल, जिल्हा आहे नागपूर, कमीत कमी दर मित्रांनो या ठिकाणी 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर 7210 रुपये. त्यानंतर बाजार समिती वर्धा, कमीत कमी दर निघालेले आहे 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7480 रुपये आणि सर्वसाधारण दर 7220 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, तूर लोकल, कमीत कमी दर आहे 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7600 आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 7480 रुपये. त्यानंतर बाजार समिती चांदूर बाजार, कमीत कमी दर मित्रांनो या ठिकाणी 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 8100 आणि सर्वसाधारण दर 7600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7550 रुपये आणि सर्वसाधारण दर 7210 रुपये. त्यानंतर बाजार समिती मित्रांनो पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, या ठिकाणी कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7380 रुपये आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले आपल्या हाती आलेले आजचे लेटेस्ट तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.